शरद पवारांनी दिल्लीमध्ये एकनाथ शिंदेंचा सत्कार केला आणि maharashtra मध्ये विशेषतः shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात त्याच्या प्रतिक्रिया प्रचंड प्रमाणामध्ये उमटल्या.
दिल्लीमध्ये sharadpawar यांच्या हस्ते एकनाथ शिंदेंचा सत्कार झाला आणि त्यावरूनच आता संजय राऊतांनी जोरदार हल्लाबोल केला.
जे संजय राऊत लोकसभेत आणि विधानसभेत शरद पवारांचं नाव घेताना थकत नव्हते आणि ते उद्धव ठाकरेंच्यापेक्षाही जास्त शरद पवारांना भेटायचे आणि दिल्लीत राहुल गांधींना भेटायचे, अशी परिस्थिती त्या काळात होती. परंतु परिस्थिती जशी बदलत, घर फिरले की घराचे वासे कसे फिरतात, एक कार्यक्रम होता. सरहद्द नावाची संस्था आहे जी maharashtra चं जे आता अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची संयोजक आहे, यजमान. तर या यजमान संस्थेनं दिल्लीमध्ये साहित्य संमेलन ठेवलेलं आहे आणि त्या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं दिल्लीमध्ये त्यांचे जे काही वेगळे वेगळे कार्यक्रम आहेत त्याच्यामध्ये एक कार्यक्रम ठेवला की महादजी शिंदे नावाच्या एका थोर जे सरदार होते महाराजांच्या काळात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले, तर त्यांचे एक चांगले सरदार, त्यांच्या नावानं महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार नावाचा एक पुरस्कार एकनाथ शिंदे यांना देण्यात आला. maharashtra चे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काही चांगल्या कार्याचा विचार करून, त्यांच्या राजकीय दृष्ट्या विचार करून, त्यांनी केलेल्या काही सार्वजनिक कामाचा, सामाजिक कामाचा विचार करून देण्यात आला. या कार्यक्रमाला बरीच मंडळी उपस्थित होती. म्हणजे अगदी ज्योतिरादित्य सिंधिया उपस्थित होते, जे महादजींचे वारसदार आहेत. पुढे मान्य शरदचंद्रजी पवार साहेब होते, ते नहार म्हणून जे सरहद्दचे मुख्य ते होते. आता साधारण एक संकेत असतात सभानियमाचे, सभानियम असतो की आपण एखाद्याला पुरस्कार प्रदान करणार आहेत आणि त्या ठिकाणी maharashtra चे ज्येष्ठ नेते म्हणून शरदचंद्रजी पवार यांना बोलावण्यात आलं आणि त्यांच्या हस्ते पुरस्कार दिला. तर हा पुरस्कार पवार साहेबांच्या हस्ते दिला तर पवार साहेबांनी तिथं जायला नको होतं, इथून ते त्यांचं कौतुक करायला नको होतं. म्हणजे या लोकांना असं वाटतंय का की त्यांना पुरस्कार द्यायचा आणि शिंदेंच्यावर टीका करायची, हे सभा नियमाला धरून होत नाही. या ठिकाणी संजय राऊतांनी प्रचंड उद्विग्न प्रतिक्रिया दिली की ज्यांचा साहित्याशी संबंध नाही असे दिल्लीमध्ये दलाली करायला गेले का. आणि राऊतांनी प्रश्नसुद्धा विचारले संजय राऊतांनी पवारांना की तुम्ही जायलाच नको होतं, तुम्ही का गेलात.
दिल्लीतलं राजकारण जे काय आहे हे आम्हाला माहीत नाही, आम्हाला राजकारण कळतं माननीय पवार साहेब. sharadpawar साहेबांनी शिंदेचा सत्कार केला नाही तर अमित शहांचा सत्कार केला असं मी मानतो. maharashtra चे तुकडे पाडणाऱ्या, देशद्रोही आरोप असलेले, देशद्रोहाचे हत्यारांचे तस्करी करणारे ते तुमच्या पक्षामध्ये येत आहेत आणि त्यांच्या मुखियाचा सत्कार आमचे sharadpawar साहेब करतायत, हे दुर्दैव आहे. माननीय पवार साहेबांकडे चुकीची माहिती आहे.
ठाण्याचं राजकारण योग्य दिशेने नेण्याचं काम गेल्या 30 वर्षामध्ये शिवसेनेनं केलेलं आहे. त्यांना जर माहीत नसेल तर सांगतो, ठाण्याचा विकास हा सतीश प्रधान यांच्या काळात झाला.
आणि याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्याबद्दल उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मनामध्ये राग असणं स्वाभाविक आहे की त्यांनी पक्ष फोडला, चिन्ह गेलं. तर पहिल्यांदा काही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या मध्ये जी फूट पडली अगदी बाळासाहेब असताना, आदरणीय हिंदू हृदय सम्राट म्हणून ज्यांना मान्यता मिळाली, तर बाळासाहेब असतानाही छगन भुजबळांनी पहिल्यांदा shivsena फोडली, नंतर नारायणराव राणेंनी shivsena फोडली, नंतर आता हे एकनाथ शिंदेने shivsena फोडली. पण एवढा द्वेष बाळासाहेबांनी पण केला नाही. ते बोलायचे, नारायण राणेंना काहीतरी बोलायचे, छगन भुजबळला काहीतरी बोलायचे, पण अशा पद्धतीनं नाही की त्यांचं म्हणजे या पद्धतीनं शरद पवारांच्यावर टीका करणं इथपर्यंत मजल जाणं हे काही बरोबर नाही. इथं सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की एकीकडं एकनाथ शिंदे स्वतःचा पक्ष वाढवत आहेत. हे खरं म्हणजे बघा, परवा राजन साळवी नावाचे त्यांचे एक जुने सहकारी उद्धवजींचे होते, त्या काळामध्ये बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये काम करत होते. तर ते राजन साळवी परवा संभाजीनगरचे काही नगरसेवक, माजी नगरसेवक आणि ठिकठिकाणचे लोक शिंदेच्या शिवसेनेमध्ये जात आहेत.
मातोश्रीशी एकनिष्ठ समजले जाणारे कोकणातले राजन साळवी यांनी आज ठाकरेंना रामराम करत शिंदेंचा झेंडा हाती घेतलाय. ठाण्यातल्या आनंद आश्रमामध्ये त्यांनी मशाल खाली ठेवत धनुष्यबाण हाती घेतला. ठाकरेंसाठी आता आउटगोईंग नवं राहिलं नसलं तरी साळवींचा shivsena प्रवेश सोहळा मात्र त्यांना जबरदस्त झटका देणारा होता. आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह शक्ती प्रदर्शन करत साळवींनी ठाकरेंची साथ सोडली आणि शिंदेंचा हात धरलाय.
एकीकडे शिंदे आपली shivsena वाढवत आहेत, दुसरीकडं आपले पूर्ण संघटन वाढवत आहेत आणि त्या काळामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेचे लोक पक्ष संघटन वाढवण्यापेक्षा अजूनही त्याच गोष्टीवर पुन्हा पुन्हा लक्ष देत आहेत. शिंदेने पक्ष फोडला, आता फुटलेला पक्ष ठीक, पण खासदार लोकसभेमध्ये shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे चांगले आलेले आहेत. आणि म्हणून ज्या शिंदे यांनी सरकार पाडलं, बेईमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला पवारांनी जायला नाही पाहिजे असं संजय राऊतांनी अगदी मीडियाला बाईट देताना सांगितलं. शिंदेनी महाराष्ट्राची वाट लावली, शिंदे महाराष्ट्राचे शत्रू आहेत, त्यांना पवारसाहेबाच्या हातून सन्मान देणं म्हणजे महाराष्ट्राच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का आहे, महाराष्ट्राच्या जनतेला हे पटलं नाही वगैरे संजय राऊत यांनी बोललेलं आहे.
एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राचं सरकार पाडलं, बेईमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी नाही जायला पाहिजे होतं. ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो त्यांच्याबरोबर जे लोक खुलेआम बसलेले आहेत जाऊन, तर त्यांना अशा प्रकारचे सन्मान आपल्या हातून देणं हे महाराष्ट्राच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावणार आहे.
तर पवार साहेबांना समजत नाही किंवा कळत नाही असा या दोघांचा समज आहे का? बरं, संजय राऊतांची पाठराखण पुन्हा आदरणीय सुषमाताई अंधारेंनी केली. म्हणजे शिवसेनेचे प्रवक्ते म्हणा, शिवसेनेचे नेते म्हणा, त्यांना एकनाथ शिंदेबद्दल राग असणं हे समजू शकतो आपण, पण शरदचंद्र पवार ज्येष्ठ नेते आहेत आणि ते एखाद्या सत्कार समारंभाला जात असतील आणि सत्कार करत असतील तर त्यांना या अशा बंधनात अडकवता येणार नाही. शरदचंद्र पवार हे फक्त राष्ट्रवादीचेच नेते नाही, तर त्यांना महाराष्ट्रात सर्वत्रच मान्यता आहे. म्हणजे अगदी पंतप्रधान मोदींनी सांगितलं होतं की मी त्यांचा कधी कधी सल्ला घेतो, त्यांची राय घेतो. आणि मग पवारांचं राजकारण हे अशा पद्धतीचं टोकाचं कधीच नसतं. मी स्वतः म्हणजे या गोष्टीचं बऱ्याच काँग्रेसमध्ये असताना पवारांचं आणि निलंगेकर साहेबांचं पटायचं नाही, किंवा पवारांचं आणि शिवराज पाटलांचं ते पटायचं नाही, किंवा पवारांचं शंकरराव चव्हाणांचं पटायचं नाही. पण पवारांच्या राजकारणामध्ये एक दर्जा होता, साहित्यिकांना सोबत घेऊन राहणं, साहित्यिकांना विधान परिषदेवर घेणं, पत्रकारांना सोबत घेऊन राहणं, वेगळ्या वेगळ्या लोकांना सहकार्य करत राहणं आणि एक सांस्कृतिक परंपरा, लेखक, साहित्यिक, कलाकार अशा पद्धतीचा व्यक्तिमत्व असलेले ज्येष्ठ नेते महाराष्ट्राचे, त्यांच्यावर कुठल्या तरी कार्यक्रमाला तुम्ही कसं काय गेलात असं बंधन कधीच असता कामा नये. ते उद्या मोदींच्या कार्यक्रमाला जाऊ शकतात, अमित शहाच्या कार्यक्रमाला जाऊ शकतात. आणि shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष शेवटी वेगळा आहे, त्यांच्यावर असं बंधन काढता येणार काय कारण आहे? शरदचंद्र पवारांनी कुठं जायचं आणि कुठं नाही हे पवारसाहेब ठरवणार, त्यांचा राष्ट्रवादी पक्ष आहे. उलट पवारसाहेबांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची पाठराखण केलेली आहे वेळोवेळी, आणि म्हणून हे महाराष्ट्रांना उलट काय झालं की कार्यक्रम झाला, कार्यक्रम संपला, एक साधारण व्यासपीठाचा नियम असतो की एकनाथ शिंदेना पुरस्कार दिल्यानंतर शरदचंद्र पवारांनी एकनाथ शिंदे चांगलं नेतृत्व आहे, कार्यक्षम आहेत, कर्तबगार आहेत वगैरे स्तुती केली असेल, पण तो विषय तिथंच संपलेला असतो. त्याच्यानंतर मात्र हा विषय सगळ्यात जास्त उजागर केला तो संजय राऊतांनी केला आणि आता त्यांच्या सगळ्या लोकांनी. तर खरं म्हणजे हे एक सभा नियमाला धरून असतं. अशा पद्धतीच्या महाराष्ट्राच्या एकूण राजकारणामध्ये अशा पद्धतीची कृती आणि वृत्ती कधीच नव्हती. विरोधकांनाही सन्मान देण्याची पद्धत महाराष्ट्रामध्ये आहे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, शरदचंद्र पवारांचं योग्य आहे आणि त्यांनी केलेलं कृती, सत्कार आणि वक्तव्य हे पूर्ण योग्य आहे. aaplamann YouTube चॅनलमध्ये मी डॉक्टर जगन्नाथ पाटील. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि aaplamann YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.